नमस्कार शेतकरी मित्र हो, मी शामकांत महाजन, Mahindra Summit Agri Science Limited. आज आपण एम सी राठोड साहेब, गाव वडनेर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा जवळपास पाचशे ऐंशी पाचशे ब्याऐंशी झाडांचा डाळिंब प्लॉट भेट प्रसंगी सहाव्या बहाराची तयारी करत असताना आपण वीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या हिशोबाने या बागेला सर्वप्रथमतः पाणी दिलेलं होतं. जर आपण दोन हजार चोवीस पंचवीसचं एंडिंगला म्हणजे डिसेंबर आणि जानेवारीचं जर क्लायमेट यावर्षी समजून घेतलं डाळिंब उत्पादकांनी, तर आपल्याला खास करून लक्षात येईल की सुरुवातीच्या काळामध्ये ज्या शेतकरी बांधवांनी डिसेंबरमध्ये पानगळ घेतली होती त्यावेळेस थंडीचा प्रभाव हा मोठा असल्यामुळे आपण केव्हाही छाटणी करत केव्हाही पानगळ करत असताना अगोदर छाटणी घेत असतो आणि सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस बाग हे थंडीमध्ये सापडतात तर बाग हे शाकीय अवस्थेकडे निघून जातात. तर डाळिंब या पिकामध्ये मोस्टली आपण जर बघितलं तर दोन प्रकारच्या स्टेजेस फार महत्त्वाचे आहे. एक आहे शाकीय अवस्था, एक आहे दुसरी लैंगिक अवस्था. सुरुवातीच्या काळामध्ये तीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये झाड हे शाकीय अवस्थेकडे जर झुकून गेलं तर आपली निघणारी जी मादीची संख्या आहे ही कमी होऊन जाते. त्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये आपण पाणी हे कमी प्रमाणात देत असतो. चार दिवसाच्या गॅपने, आठ दिवसाच्या गॅपने, बारा दिवसाच्या गॅपने. जर तुमची काही जमीन असेल तर आपण त्या ठिकाणी आठ दिवस, दहा दिवस, बारा दिवसाच पाण्याचा गॅप देत असतो. पण ज्या ठिकाणी जमीन मध्यम हलकी आहे किंवा ज्या ठिकाणी मुरमाड आहे त्या ठिकाणी तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी पाणी एक तास किंवा दीड तासाच्या हिशोबाने देत असतो. तर पाण्याचं नियोजन हे फार खूप महत्त्वाचं आहे. राठोड साहेबांनी मागच्या एक तीन ते चार महिन्यापासून महिंद्रा सबमिट करणं आपण त्यांना जे शेड्यूल दिलेलं होतं रेस्ट बारामध्ये, रेस्ट बारामध्ये त्यांनी जवळपास सात ते आठ स्प्रे घेतल्यानंतर काडीमध्ये चांगलं स्टोरेज निर्माण झालं. एकदा काडीमध्ये स्टोरेज चांगलं निर्माण झालं आणि पानगळ घेतल्यानंतर जी गर्भधारणा काडीमध्ये होती तर बरोबर आपल्याला पस्तीसाव्या दिवशी किंवा चाळीसाव्या दिवशी मादीचं प्रमाण हे वाढलेलं दिसतं. जर आपण या बागेची परिस्थिती बघितली चहूबाजूंना तर आपल्याला भरपूर ठिकाणी अशी केन आलेली दिसेल. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचं किंवा कन्सल्टंट्स किंवा जे कृषी सेवा केंद्र यांच्या ओपिनियननुसार आपण ही केन काढली पाहिजे, पण शक्यतो झाडाची केन ही काढल्यामुळे झाड हे डिस्टर्ब होत असतं. ज्यावेळेस तुम्ही केन काढतात त्यावेळेस आपली पांढरी मुळी ही मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह होऊन जाते. जशी पांढरी मुळी ॲक्टिव्ह झाली, जो न्यूट्रिशन आपल्याला जमिनीतून झाडापर्यंत किंवा ज्या ठिकाणी आपण पॉईंटपर्यंत केन काढलेली आहे त्या ठिकाणी न्यूट्रिशन आल्यानंतर त्याला पॉईंट ऑफ स्टॉपेज मिळत नाही. त्याच्यामुळे आपण ज्या ठिकाणी एक केन काढतो त्या ठिकाणी आपल्याला आठ दिवसामध्ये परत चार केन, सहा केन, आठ केन हे दिसत असतात. त्याच्यामुळे अल्टिमेटली झाडाला शाकीय अवस्थेकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करू नये. आपण झिरो बावन्न चौतीस, झिरो चाळीस चाळीस, झिरो चाळीस सदोतीस किंवा या लिक्विड ग्रेड्स खतांचा वापर हा फवारणीतून केल्यास नक्की आपलं केनचं जे प्रमाण आहे, वॉटरशूटचं जे प्रमाण आहे ते थांबण्यात चांगल्या प्रकारे यश मिळतं. ज्या प्रकारे आता आपल्याला ही जवळपास पंचेचाळीस पन्नास दिवसाच्या पॅचमध्ये आपल्याला ही फ्लावरिंग किंवा सेटिंग ही सुरुवात दिसू राहिली, तर आपण यांना ड्रिपच्या माध्यमातून पाच पंचावन्न सतरा या ॲप्लिकेशन हे दिल्यामुळे आपल्याला फुल सेटिंग आणि फ्रूट डेव्हलपमेंट या तिन्ही चारही गोष्टी चांगल्या भेटतात. एकंदरीत विचार केला तर आपल्याला आंब्या बहारामध्ये चांगली फ्लावरिंग आणि सेटिंग होण्यासाठी खूप काही गोष्टींची उपाययोजना आणि काळजी घ्यावी लागत असते. मी राठोड साहेबांना विचारेल की आपण जे शेड्यूल फॉलो करता ते मागच्या तीन चार महिन्यापासून, तर आपल्याला काय बदल वाटला झाडामध्ये मागील वर्षापेक्षा?
मी जे आहे मी म गटविकास अधिकारी म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी काम करत होतो आणि त्यावेळपासूनच आमचे बहिरगावचे जाधव सर यांच्या प्रेरणेने शेतीमध्ये थोडंसं लक्ष घालायचं सुरुवात केलं आणि जवळजवळ दोन हजार चारपासून मी म, डाळिंब लागवड करत होतो आणि दोन एक चार वर्षे पाच वर्षे राहिलं झाड म कोलमडून पडून जायचं. तर माझी अचानक मुंडवाडीचे जे ॲग्रो सेंटरचे बनसोडे आहे त्यांनी महाजन सरांचं मला नाव सांगितलं. महाजन सरांचं नाव सांगितल्यानंतर मी महाजन सरांना बोलून घेतलं. बोलून घेऊन जे आहे माझं प्लॉट दाखवलं आणि ते दाखवल्यानंतर त्यांनी सांगितलं की आपल्याला ह्या झाडावर बरंचसं काम करावं लागणार आहे. त्या पद्धतीने आम्ही जुलैपासून याच्या स्टोरेज अवस्थेमध्येच काम करायला सुरुवात केली आणि त्यांनी ज्या ज्या प्रकारे आम्हाला मार्गदर् मार्गदर्शन केलं त्या पद्धतीने आम्ही जे आहे त्याचं फॉलो घेतला. आणि आज जी आहे मला आतापर्यंत वाटत होतं की वॉटर सूट निघून चाललेले आहे, फ्लावरिंग बहुतेक ठिकाणी कमी दिसते, मी सारखं सांगत राहिलो त्यांना, पण त्यांनी सांगितलं की थोडं दम मारा आणि ज्यावेळेस उन्हाचं ऊन येईल त्यावेळेस आपल्याला शंभर टक्के अगदी फ्लावरिंग चारशे फळापर्यंत आपली सेटिंग जाईल म्हणून सांगितलं होतं. त्या पद्धतीने रिझल्ट आज मला दिसत आहेत. बहिरगावचे दापके सर जे आहे ते बी
योगायोग आज कृष्णाभाऊ जाधव म्हणजे प्रगतिशील शेतकरी, बहिरगाव, तालुका कन्नड, हे आज आपल्या प्लॉट व्हिजिट प्रसंगी आलेले होते.
प्लॉटमध्ये आलेले आहे. तेही बरेचसे प्र प्रगतशील शेतकरी आहेत, त्यांचीही डाळिंब बाग आहे.
आपण त्यांची पण
त्यांनी मुद्दाम ह्या आमच्या बागेला भा भेट दिली आणि भेट देऊन काही त्यांचे जे अनुभवाचे बोल जे होते ते आम्हाला सांगितलं. आणि आजची ही अवस्था आमची जी आहे हे फक्त महाजन सरांच्या याच्यामुळे थोडंसं खर्च थोडं जास्त होतं आहे हे एवढं नक्की, पण त्याचं रिझल्ट जे आहे पाहिजे त्याप्रमाणे आपल्याला रिझल्ट मिळणार आहे असं मला या ठिकाणी वाटतं आहे. डाळिंब शेती तसं करणं थोडंसं अवघडच आहे, क्लायमेट आहे त्याच्यावर म बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण जेवढं मेहनत घेतो तेवढं, आणि क्लायमेटने जर दगा दिला तर आपण कोलमडून पडतो आहे. पण त्या याच्यावर आम्ही ह्यावर्षी मात केल्यासारखं सध्या तरी मला वाटतं आहे. आता पुढचं जे आहे, पण आता सध्याची पहिली स्टेज जी आहे अत्यंत व्यवस्थित आहे आणि आम्ही त्या याच्याप्रमाणे आमचं कार्य चालू आहे.
योगायोग आज कृष्णाभाऊ जाधव जे बहिरगावचे प्रगतिशील शेतकरी आहे ते आपल्या प्लॉट व्हिजिट प्रसंगी त्यांना मी घेऊनच आलो होतो, त्यांना बघायची इच्छा झाली होती. आपण त्यांनाही ओपिनियन त्यांचा एकदा विचारू, काय वाटतं तुम्हाला सर बघितल्यावरती? थोडंसं जवळ येशील.
गार्डन चांगली आहे, फ्लॉवरिंगचं पण आता चांगलं आहे आणि एक आठ ते दहा दिवसामध्ये सेटिंगला चांगल्या पद्धतीने सुरुवात होईल आणि प्रत्येक झाडाला कमीत कमी तीनशे ते चारशे फळं सेटिंग होऊन जाईल. त्यानंतर बारीक बारीक फळाची यांची थिनिंग होईल आणि चांगले उत्पादन निघेल. राठोड साहेबांचं एकदम काम चांगलं आहे आणि ते खूप मेहनत पण घेतात, खर्च पण करतात आणि उत्पन्न पण चांगलं काढतात.
आपण या पद्धतीमध्ये बाग बघू शकता. थोडंसं झाड दाखवून द्या जवळ झाडांची परिस्थिती लक्षात येईल चारी बाजूने.
या.
या पद्धतीमध्ये आपण ही फ्लावरिंग बघू शकतो. आता जे फूल निघू राहिलं, कारण की पस्तीस ते चाळीस दिवसानंतर आपली जी कॅप्सूल निघणार आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा हा गैरसमज आहे की पानगळ झाल्यानंतर पत्ती आणि फूल ज्या ठिकाणी निघतं त्या ठिकाणी नव्याण्णव टक्के फ्लावरिंग ही ड्रॉप होत असते. आपल्याला फूल जे आहे पस्तीस ते चाळीस दिवसानंतर लागणार आहे, त्या हिशोबाने आपण या बागेचं नियोजन ठेवलेलं होतं. जी आता कॅप्सूल निघू राहिली ती डायरेक्ट सेटिंग होऊ राहिली. या पद्धतीमध्ये मधमाशीचा थोडासा अभाव आहे, कारण की थंडीचा थोडा पिरियड आहे, तर आपण मधमाशीसुद्धा एवढ्या दोन चार आठ दिवसात लवकरच आणू. ऑर्गॅनिक स्प्रेचे कंटिन्यू फॉलिअर ॲप्लिकेशन चालू आहे. तर मी डाळिंब उत्पादकांना खास करून जे आंब्या बहारामध्ये पंधरा जानेवारी, पंधरा फेब्रुवारी किंवा दहा मार्चची तयारी करतात ते त्यांनी नक्की मी राठोड साहेबांचा फोन नंबर नक्की शेअर करेल. आपल्याला जर काही अडचणी असेल तर आपण मला माझ्या माध्यमातून काही अडचणी असेल तर मी सॉल्व करण्याचा प्रयत्न करेल. खूप खूप आभारी.